नमस्कार दर्शको, pune जिल्हा दौऱ्यातील तिसऱ्या प्राचीन शिवमंदिरास आपण आज भेट देणार आहोत. नारायणपूरपासून जवळच असणाऱ्या चांगावटेश्वर या मंदिराचे दर्शन आज आपणास होणार आहे. मंदिराच्या बाहेर गर्द झाडी आहे. एका छोट्या पुलावरून आपणास मंदिराच्या महाद्वाराकडे जाता येईल. साधारणतः पंचवीस पायऱ्या चढून आपण मंदिरात प्रवेश करतो. मंदिराच्या आतील भव्य पटांगणात साधारणतः तीनशे वर्ष जुनी दगडी बांधकाम केलेले हेमाडपंथी चांगावटेश्वर मंदिराचे दर्शन आपणास होते. सतराव्या शतकात मंदिराचा जीर्णोद्धार आबाजीपंत पुरंदरे यांनी केला आहे. परंतु मूळ मंदिर हे चांगदेव यांनी बांधलेले आहे असे येथील भाविकांनी सांगितले. तर काही भाविकांनी हे सांगितले की मूळ पिंडीची स्थापना पांडवकालीन आहे. नंदी मंडपात सुंदर नक्षीकाम केलेला विशाल नंदी आहे. सभा मंडपाच्या दरवाजावर व खांबावर विविध शिल्पे कोरलेले आहेत. सभा मंडपाच्या मध्यभागी विशाल कासव कोरलेले आहे. सभा मंडपातील खांबावरही खूप सुंदर नक्षीकाम आहे. गर्भगृहाच्या दरवाजावर अप्रतिम शिल्पकाम केलेले आहे. गर्भगृहात महादेवाची पिंड आहे. त्यास भक्तिभावे आम्ही नमस्कार केला. ओम नमः शिवाय.
मंदिर जरी पुरातन असले तरी मंदिराचा कळस तीनशे वर्षापूर्वीचा आहे. त्यावर विविध शिल्पे आहेत. मंदिरावर सुंदर असे नक्षीकाम केलेले बघता येते. मंदिरात मोठी दगडी दीपमाळ आहे. या मंदिरात विविध चित्रपटाची शूटिंग झालेली आहे. त्याचे पोस्टर्स येथे लावलेले दिसले. अतिशय निसर्गरम्य व शिल्पांनी नटलेल्या या मंदिरास आपणही एकदा नक्की भेट देऊन आध्यात्मिक रसात न्हावून निघा. धन्यवाद.
माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.